नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. Chhatrapati Shahu महाराजांच्या कोल्हापूर लोकसभेच्या उमेदवारीवरून अनेक उलटसुलट चर्चा सुरू आहेत. छत्रपती शाहू महाराजांना महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी देण्याचं जवळजवळ निश्चित झालंय. त्यांनी महाविकास आघाडीतील 3 पक्षांपैकी एका पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवावी असं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुचवलंय. एक प्रकारे त्यांच्यावर दबाव टाकला जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असलेल्या छत्रपती शाहू महाराजांना सल्ला द्यावा किंवा दबाव टाकावा हे महाराष्ट्रातील जनतेला पटणार किंवा आवडणार नाही. शाहू महाराजांच्या नावाआधी जी छत्रपती ही उपाधी लागते त्याच्या पुढे आमदार, खासदार किंवा मंत्री ही पदं फारच क्षुल्लक आहेत. राजेशाही जाऊन लोकशाही व्यवस्था आली असली तरी महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यांना जो मान मिळतो तो इतर राजकारण्यांना मिळतोच असं नाही. अजूनही महाराष्ट्रातील जनतेची मान छत्रपतींच्या वंशजांपुढे आदराने झुकली जाते. जनतेचं प्रचंड प्रेम या घराण्यांवर आहे. असं असताना एका क्षुल्लक खासदारकीसाठी शाहू महाराजांनी राजकारणी नेत्यांना विनंती करावी किंवा त्यांच्याकडे मागणी करावी याबद्दल सर्वत्र नाराजीची भावना दिसून येते. याआधीही 2022च्या राज्यसभा निवडणुकीत सर्व पक्षांनी त्यांच्याकडील ज्यादा मतं आपल्याला देऊन राज्यसभेत निवडून द्यावं अशी विनंती युवराज छत्रपती संभाजीराजेंनी केली होती. त्यावेळीही उद्धव ठाकरेंनी तुम्ही शिवबंधन बांधून शिवसेना पक्षातर्फे उमेदवारी घ्या असं सांगून एक प्रकारे युवराज संभाजीराजेंचा अपमानच केला होता. शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करायचं आणि त्यांच्याच वंशजाला खासदारकीची उमेदवारी देताना अटी घालायच्या, यातून उद्धव ठाकरेंनी आपण किती कोत्या मनोवृत्तीचे आहोत हेच दाखवलं होतं. संजय राऊतांसारख्या वाचाळ आणि बडबोल्या नेत्याने तर उदयनराजेंना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहात याचे पुरावे मागितले होते. हे शिवसेनेचं छत्रपती शिवाजी महाराजांवरील प्रेम आणि निष्ठा आहे. म्हणून छत्रपतींच्या वंशजांनी केवळ एका खासदारकीसाठी अशा नेत्यांपुढे हात पसरवू नये अशी भावना जनतेतून व्यक्त होतीये. जाता जाता आणखी एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे. मराठा आरक्षणाचे आंदोलन चालू असताना अंतरवाली सराटीमध्ये छत्रपती शाहू महाराज मनोज जरांगेंना भेटण्यासाठी गेले होते. तेही महाराष्ट्रातील जनतेला आवडलं नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायला लोक त्यांच्याकडे जात असत. तुम्ही छत्रपतींचे वंशज आहात, लोकांनी तुमच्याकडे भेटीसाठी आलं पाहिजे असंही जनतेत बोललं जात आहे.